नमस्कार मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं पीक कर्ज थकीत आहे अशा शेतकऱ्यांसाठी एक गुड न्यूज आहे. मित्रांनो, यामध्ये सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार आहे. मित्रांनो, हे कर्जमाफी कितीपर्यंत असेल, यासाठी अटी काय असणार आहेत, तसेच यामध्ये कोणते शेतकरी पात्र असतील आणि कोणते शेतकरी अपात्र असतील याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, अवकाळी पाऊस असेल, गारपीट यामुळे झालेल्या नुकसानीपोटी केवळ 1851 कोटी रुपयांची मदत देण्याची घोषणा उपमुख्यमंत्री यांनी विधानसभेत केली आहे. सभागृहात विरोधक आणि सत्ताधाऱ्यांनी शेतकरी प्रश्नावर प्रस्ताव दिला होता. त्यावर बोलताना उपमुख्यमंत्री यांनी धानासाठी 2 हेक्टरच्या मर्यादेत 15,000 ऐवजी 20,000 रुपये देण्याची घोषणासुद्धा केली आहे. तसेच शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी कृती दलाचे पुनर्गठन करण्याचा निर्णय झाल्याचे त्यांनी सांगितले. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचे पोर्टल सुरू करण्यात येणार असून 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी ही करण्यात येईल, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. शेतकऱ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमुक्ती या योजनासंदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यातील या योजनेअंतर्गत रखडलेल्या लाखो शेतकऱ्यांना हा कर्ज माफीचा लाभ मिळणार आहे. तर महाराष्ट्र शासनाकडून या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची लवकरच प्रसिद्धी केली जाणार आहे. महाराष्ट्रातील ज्या शेतकऱ्यांचे नाव या यादीत आलेले नाही ते आता या दुसऱ्या यादीत आपले नाव पाहू शकणार आहे. या यादीत ज्या लाभार्थ्यांचे नाव येतील त्यांनाच या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. या योजनेतील लाभार्थी आपले नाव यादीत पाहण्यासाठी तुमच्या बँक किंवा ग्रामपंचायत किंवा सरकारी सेवा केंद्र असतील त्या ठिकाणी जाऊन तुम्ही नाव पाहू शकणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतील समाविष्ट असलेल्या सर्व लाभार्थ्यांना डिसेंबर अखेर महाराष्ट्र शासनामार्फत कव्हर केले जाणार असून छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतील कर्जमाफी यादी अंतर्गत 25 लाख शेतकऱ्यांना लाभ मिळणार असून डिसेंबरपर्यंत 8,500 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केले जातील. कर्जबाजारी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही घेतलेले जुने कर्ज माफ होण्याचा इशारा वर्तवला जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतील उर्वरित पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ हा देण्यात येणार असल्याची घोषणा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी आता चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये जाहीर केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना राज्यातील शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी आणि त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी महाराष्ट्र शासनामार्फत विविध योजना सुरू केल्या जातात. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना राज्य सरकारने अशाच एका योजनेद्वारे शेतकऱ्यांना शेतीसाठी घेतलेले कर्ज माफ करण्यासाठी 21 डिसेंबर 2019 रोजी सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील शेतकरी कर्जमुक्ती करणे हा योजनेचा उद्देश आहे. या योजनेप्रमाणे 30 जून 2016 रोजी थकीत असलेले मुद्दल व त्यावरील व्याजासह 1.5 लाख रुपये मर्यादेपर्यंतचे कर्ज माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. परंतु पुढे जाऊन एकूण कर्जाची व्याप्ती पाहून पोर्टल बंद करून त्यातून काढता पाय घेतला होता. याची अंमलबजावणी करताना सुमारे 5,56,000 शेतकऱ्यांना कर्जमुक्ती योजनेचा लाभ हा झाला नव्हता. त्यामुळे या शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी शेतकरी संघटनेचे ॲडव्होकेट काळे यांच्यामार्फत उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात याचिकासुद्धा दाखल केली गेली होती. आता या प्रकरणी न्यायालयाने आदेश दिले आहेत.
व देऊन सदर कर्जमाफी देण्याचे निर्देश सरकारला दिले आहेत. या आदेशानुसार आता शेतकऱ्यांना सुमारे 6,000 कोटींची कर्जमाफी ही झाली असल्याची माहिती शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आपटे यांनी दिलेली आहे. न्यायालयाच्या निकालानंतर नागपूर येथील अधिवेशनात उपमुख्यमंत्री यांनी घोषणा केली. या घोषणेमुळे पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफीची रक्कम आता दिली जाणार आहे. शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट काळे यांनी न्यायालयीन लढाई केल्यामुळे महाराष्ट्रातील 6,56,000 शेतकऱ्यांना सुमारे 6,000 कोटी रुपये हे मिळणार आहेत, असे कालिदास आपटे यांनी सांगितले. एकंदरीत शेतकऱ्यांसाठीची लढाई ही जिंकली असल्याची भावना शेतकरी आता व्यक्त करत आहेत. आता कर्ज असलेल्या कोणत्या बँकांना शेतकरी योजनेचा हा लाभ देण्यात येणार आहे? तर राष्ट्रीयकृत बँक असेल, खाजगी बँक असेल, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, सहकारी बँक व ग्रामीण बँक, जे काही या वरील दिलेल्या बँकेचे कर्जदार असतील त्या सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ देण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ हा घेण्याकरिता हा ठराविक कालावधी हा आपल्या राज्यातील शासनाने गृहीत धरलेला आहे. तर यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही? ते शेतकरी महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत कर्जमाफीचा लाभ मिळालेले शेतकरी यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. महाराष्ट्र राज्यातील आजी माजी मंत्री असेल, राज्यमंत्री, आजी माजी लोकसभा राज्यसभा सदस्य, आजी माजी विधानसभा विधान परिषद सदस्य यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. केंद्र व राज्य शासनाचे सर्व अधिकारी असतील, कर्मचारी यांना एकत्रित 25,000पेक्षा जास्त असणारे वेतन ह्या कर्मचाऱ्यांना यातून वगळण्यात आलेले आहे. राज्य सार्वजनिक उपक्रम उदाहरणार्थ महावितरण असेल, ST महामंडळ असेल, अनुदानित संस्था यांचे अधिकारी असतील यांना एकत्रित मासिक वेतन 25,000पेक्षा जास्त असणारे हे मात्र कर्मचारी वगळून टाकण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी ही 100% होणार आहे. तर यामध्ये 6,56,000 शेतकऱ्यांना सुमारे 6,000 कोटी रुपयांची ही वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.